मुंबईमध्ये आज भाजप प्रदेश कार्यालयात दिवसभर चिंतन बैठक पार पडणार आहे. थोड्याच वेळात भाजप प्रदेश कार्यालयामध्ये या कोर कमिटीच्या बैठकीला सुरुवात होणार आहे. या बैठकीला महाराष्ट्र प्रभारी भूपेंद्र यादव, सहप्रभारी अश्विनी वैष्णव आढावा घेतील. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार, नेत्या पंकजा मुंडे, नेते रावसाहेब दानवे, चंद्रकांत पाटील आणि सुधीर मुनगंटीवार यांच्यासह कोअर कमिटीमधले इतर सदस्य नेते देखील उपस्थित असतील. विधान परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं पाच जागा आणि विधानसभेच्या अनुषंगानं बैठकीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेलं आहे. भाजपच्या या बैठकीचे अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. आपले प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्या सोबत आहेत. सुशांत, भाजपची कोअर कमिटीची आज दिवसभर बैठक असणार आहे, सोबतच अनेक गोष्टींचा आढावा घेतला जाईल. विधान परिषदेच्या उमेदवारांच्या संदर्भात देखील निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जाते. सुशांत, काय सांगता येईल या बैठकीबाबत?
अ, अगदी बरोबर आहे अजिंक्य. आपण जर बघितलं असेल तर प्रभारी आणि सहप्रभारी दोन्ही जे आहेत ते महाराष्ट्रात आहेत आणि आज महत्त्वपूर्ण भाजपची कोर कमिटीची बैठक होते आणि या बैठकीला भाजपचे जवळपास एकवीस सदस्य जे कोर कमिटीत आहेत, त्यासोबत संघटन मंत्री देखील उपस्थित असणार आहे. महत्त्वाची बैठक यासाठी होते, जर आपण बघितलं असेल तर लोकसभा निवडणुकीत भाजपला राज्यात अपेक्षित यश मिळालं नाही आणि याचमुळे कुठेतरी आज चिंतन होणार आहे. याआधी दिल्लीत देखील चिंतन बैठक झाली होती आणि त्यानंतर आता दिल्लीचे दोन्ही नेते जे आहेत, ज्यांच्याकडे महाराष्ट्राची खऱ्या अर्थाने जबाबदारी दिली, ते भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव जे आहेत ते आज आलेले आहेत आणि थोड्याच वेळात बैठकीला सुरुवात होणार आहे. आता पंकजा मुंडे असतील, आशिष शेलार असतील, राधाकृष्ण विखे पाटील, अशोक चव्हाण असतील, रावसाहेब दानवे असतील, भाजपचे प्रमुख नेते जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित रा-, राहिलेले आहेत. थोड्याच वेळात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी येतील आणि त्यानंतर प्रभारी आणि सहप्रभारी आल्यानंतर खऱ्या अर्थानं बैठकीला सुरुवात होणार आहे. अजिंक्य अजिंक्य आपण जर बघितलं असेल तर विधान परिषदेच्या जागांची देखील चर्चा आहे. पंकजा मुंडे यांना विधान परिषदेवर पाठवण्यात येणार आहे, हे जवळपास निश्चित झालंय. त्यामुळे भाजपची जी पाच नावं जी आहेत, जवळपास भाजपची अठरा नावं जी आहेत ती दिल्लीत गेली होती, त्यातील अकरा नावांवर कुठेतरी चर्चा सुरू आहे आणि त्यामध्ये पंकजा मुंडे यांचं नाव आघाडीवर आहे. त्यामुळे आजच्या बैठकीत निर्णय होईल आणि येत्या एक दोन दिवसात ही नावं देखील जाहीर होतील. त्यासोबत आपण जर बघितलं असेल तर विधानसभा निवडणुकीत रणनीती काय असावी यावर देखील चिंतन बैठक होणार असल्याचं आपल्याला समजतंय. प्रभारी दोन्ही प्रभा-, प्रभारी आणि सहप्रभारी आज महाराष्ट्राचा आढावा घेतील आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं, अ, बैठकीत काय चर्चा होते हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार. अजिंक्य.
ठीक आहे सुशांत, धन्यवाद सविस्तर माहिती दिली त्याबद्दल. या बैठकीच्या अनुषंगानं आपण अपडेट सातत्यानं तुमच्याकडनं जाणून घेणारच आहोत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.